नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अलीकडच्या काळात बऱ्याच लोकांना जातीवंत व विविध जातीची महागडी कुत्री पाळण्याचा एक प्रकारे छंद लागला असून आपण पाळलेल्या त्या कुत्र्यास पाळणारे जीवापाड जपत असतात व तो कुत्रा त्या घरचा एक लाडका सदस्य बनलेला असतो. तर असेच बेडकिहाळ येथील भुज रस्त्याच्या दक्षिणेस गाणेमळा भागातील युवक अभिजित व किरण लट्टे यांनी गेल्या 5 वर्षापूर्वी केवळ 25 दिवसाचे पग ओडाफोन जातीचे कुत्र्याचे पिल्लू आणून पाळले होते. तर या पिल्लाशी घरच्या लहान मोठ्या सर्वांशी विशेष असा लळा लागला. हा पग म्हणजे त्यांच्या घरच्यांचा एक सदस्यच झाला व सर्वांशी मायेने राहत होता. तर 4 दिवसापूर्वी अचानक या पग कुत्र्याचे अचानकच हृदयविकाराने निधन झाले. तर या पग कुत्र्याचे जाणे म्हणजे घरच्यांना अतीव दुःख झाले. घरातील पहिला महिला व मुलांना रडू कोसळले. तर या कुत्र्याचा लठ्ठे बंधू व परिवारातील सदस्यांनी आपल्या लाडक्या या कुत्र्याचा अंतिम संस्कार विधिवत पद्धतीने केले. याप्रसंगी घरच्यांसह परिसरातील मित्रमंडळी व शेजारीही जमले होते. तर 3 दिवस घरातील सर्वांनी दुखवटा पाळला व तिसऱ्या दिवशी नैवेद्य ठेवून माती सावडण्याचाही कार्यक्रम करण्यात आला. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.